तुम्ही तुमच्या घराच्या खिडकीवर किंवा दरवाजाजवळ कावळ्याला नेहमी पाहिले असेल तर ही एक सामान्य बाब आहे. पण ज्योतिषशास्त्रात कावळा घरी येण्याचे अनेक विशेष महत्त्व सांगण्यात आले आहेत. जर कावळा येऊन घराच्या छतावर बसून कावकाव करू लागला तर हे शुभ लक्षण मानले जाते. तो घरी पाहुण्याचे आगमन होण्याचे संकेत आपल्याला देत असतो. कावळा हा मृत्यूची देवता यमराजाचा दूत मानला जातो. यासाठीच परमेश्वराने त्यांना भविष्याच्या गोष्टी आधीच ओळखण्याचे सामर्थ्य दिले आहे. त्यामुळे कावळ्याचे ओरडणे हे काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ संकेतही मानले जातात. कावळा जर आपल्या घराच्या दक्षिण दिशेस तोंड करून ओरडत असेल तर समजावे की आपले पितर अजूनही संतुष्ट नाहीत. यासाठीच कावळ्यांना किंवा इतर पक्ष्यांना एक मुठभर धान्य किंवा थोडेसे अन्न व पाणी अंगणात किंवा गच्चीवर ठेवावे. यामुळे आपला पितृदोष नाहीसा होऊन आपल्याला अन्नदान केल्याचे पुण्यही प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.